नमस्कार मित्रांनो, ह्या वर्षी पावसाळा खूप छान होणार आहे असं हवामान खात्याने सांगितलं आहे आणि त्याची सुरुवात पण झालेली आहे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये खूप त्रास झाला, पार तापमान 50च्या घरामध्ये गेलेलं आणि प्रत्येकजण म्हणत होता की आपण झाड लावलं पाहिजे, झाडं लावली पाहिजे, पण सुरवात तर केली पाहिजे ना कुणीतरी. तर आज सुरवात तर करा हे घोषवाक्य घेऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे. मी यावर्षी काय केलं की उन्हाळ्यामध्ये जेवढे मला बिया मिळतील तेवढ्या मी बिया गोळा केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये चिंच आहे, म्हणजे चिंचुके आहेत, करंज आहे. हे करंजचे बिया असेच असतात, फोडल्यानंतर हे असे दिसतात. करंज आहे, बाकी दुसऱ्या सुबाबूळ टाईप त्या बिया आहेत. जेवढं गोळा करता येईल तेवढं मी गोळा केलं आहे. आता आपण शहरामध्ये राहतो, तर शहरामध्ये आपण काय करायचं तर आपल्या रोजच्या रूटवर जिथं आपण रोज ऑफिसला जातो येतो अशा रूटवर आहे ना, जिथं माती दिसेल तिथं आपण खुरप्याने किंवा तुमच्याकडे स्क्रूड्रायव्हर काहीतरी टोकदार असेल याने तेवढी माती उकरायची आणि त्या मातीमध्ये हे बी टाकायचं आणि कालांतराने ते बी रुजल्यानंतर ते उगून येतं. उगून आल्यावर आपल्याला त्याच्यावर नजर ठेवायची की बाबा कुणी तोडू नये, येता जाता आपण रूटवरच असल्यामुळं. आणि त्याला उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आपण ह्या अशा प्लॅस्टिकच्या बॉटलने पाणी घालायला सुरुवात करायची. ते झाड जवळजवळ कमरे एवढं उंच झालं म्हणजे ते एक वर्ष जरी व्यवस्थित जगलं सुरुवातीला तर मग ते ॲटोमॅटिक ते त्याची मुळं म्हणजे मुळं पाणी मिळवतात आणि आपला तो परिसर सगळा हिरवागार होणार आहे. आज झाड एखादं मोठं करण्यात जी मजा आहे ती तुम्ही अभिमानाने सांगू शकता की ही झाडं मी लावलेली आहेत. आता काय काही जणं काय करतात, सीड बॉल बनवतात आणि असं कुठं जातात तिथं टाकून येतात, पण ते उगवलं आहे का नाही किंवा उगवल्यानंतर त्याचं काय काहीच कळत नाही. फक्त बनवताना सांगतात आम्ही सीड बॉल बनवले टाकले, पण ते त्याचा फीडबॅक काहीच नाही मिळत. पण आज तुम्ही हे जे तुमच्या वाटेवरची जिथं माती दिसेल तिथं थोडं उकरायचं आणि हे बी टाकायचं आणि निवांत व्हायचं. शहरामध्ये आता काय काय ठिकाणी काय झालं, सिमेंटचे रस्ते झालेत, सिमेंटच्या रस्त्याला लागूनच फुटपाथ बनवलेले आहेत. मग अशा ठिकाणी काय करायचं तर त्या फुटपाथवर काही झाडं लावलेली असतात, त्या झाडांच्या खोडापाशी एक बी लावून टाकायचं किंवा जिथं मोठं झाड आहे त्याच्या आजूबाजूला काटेरी झाडं आहेत, जे कुठंच मोकळी जागा दिसेल त्या त्या भागामध्ये आपण हे बिया गोळा केलेल्या त्या बिया लावायच्या. आणि आज पाऊस चांगला झालेला आहे. आता सुरवात तर करा ह्या घोषवाक्याने हे काम चालू केलेलं आहे. सुरवात तर करा. तुम्ही पण बिया गोळा करा. आता तुम्ही म्हणताल की पावसाळ्यात च्या आधी तुम्ही चिंच हे ते गोळा केले, पण आता आम्ही काय करू? तर आता सीझन जांभळाचा चालू आहे, नंतर फणसाचा चालू आहे. तुम्ही त्यांच्या बिया गोळा करून जास्तीत जास्त झाडं लावायचा प्रयत्न करा आणि सुरवात तर करा. हे घोषवाक्य आहे आपलं आणि तुम्ही पण सुरुवात करा. धन्यवाद.